नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि आज किती दिवसांतरी ब्लॉग बनवतोय, कारण की टाईम नाही भेटत आहे. दिवाळी आली ना, त्यामुळे इकडे जा तिकडे जा चालूच आहे. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही जातोय, चालू आहे म्हणजे आंघोळीला चालू आहे वरती डोबीवर. आमच्याकडे डोबे तिथे चालू आहे आंघोळीला. दाखवतो पुढे काय कसं काय ते. निघतोय आता घरातून. हे बघा, जावं नाही मी, बघा सगळे निघाल आम्ही. हा बघा भैया, बघा भैया, हा भैया बघा.
नाही नाही शिवाय नको घेऊ ब्लॉग मध्ये, नको घेऊ तू. आई एवढा ते
चला जातो तिकडे आंघोळीला चालू डोबीवर. हे बघा वायरी विरी खाल्ल्या बघा.
ब्लॉग आहे ना काय
वेदू हात लाव बघ, करंट लागते काय? हा लाव, हात लाव बघ, हात लाव, लाव लाव, काय नाही करंट लागते.
लावू काय? शॉक लागतोय.
बघ एकदा ट्राय. थांबा मी पण ट्राय करतोय बघ. ना लागत रे, जाऊ दे, काय विषय नाही, काय नाही.
काय नाही विषय, चला कचकाड बघायला शकता इकडं.
चला जाऊया बघा, निघालो आम्ही. हे बघा अरे किती गवत आहे बघा इकडं, असल्या गावातून चाललं.
चल ठीक आहे चला.
चला चाललो आंघोळीला आज. जाम गरम होते जाम मित्रांनो, जाम गरम होते आज. कायचं काहीच टावेल वगैरे घेतलं सगळं, जाऊयात. बघा कशी मंडळी चालली आपली इकडनं सगळी मंडळी. आज काय आज काय पावायचंच आहे ना, त्यामुळे काय जाणारच.
वाटत नाही गेला.
पाडाल बिडाल असते जरा. आता पोचलोय धरणावरती बघा.
पोहोचलो आता धरणावर.
हा पांड्या बघा कसं बोलतोय. जाम ऊन लागते जाम, येणार का ऊन लागते बघ, येणार का जरा सावली म्हणून काहीतरी घेतला पाहिजे ना. हे बघा आपली आपली मंडळी बघा उतरल्या पाण्यात.
वाली बघ ना कसली आली आयला.
इकडनं चालत जायचं आपल्याला, वरती जायचं चालत. चल हा बरोबर आहे. हा <laughs> बेकार. ए कबड्डी गेलो, चला कबड्डी कबड्डी गेलतो, बघू काय बोलतात ते. नको कबड्डी बोलतात. हा बघा पॅन्ट बिंट भिजल ना आता काय करणार, असं आहे. चला चला पाण्यातून जाम ऊन लागते, जाम आहे जाम.
हे छोटा तो
चला पाण्यातून चालेल बघा.
रात कोण बोलताय?
रात्री असं इथं चिंबोऱ्यांना
कोण बोलताय?
यो सांगते चिंबोऱ्या यो कार्टा यो कार्टा सांगते चिंबोऱ्या नाही आता काय पोरे यो.
ए,
बघा आजगर पकडला. थांबा थांबा आजगर दाखवतो. आजगर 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 बघा, आजगर आजगर बघा. आय ओ अरे आपटला आजगराला. चला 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 पाण्याची सवारी करतो आता आपण सगळी. बघा वरती आता वरती पोहोचलो इकडे सगळीकडे, चापेवाडीत पोहोचलो इकडे. इकडे आणत्या मग बसलाय बघा. आणत्या मग काय करतय? फोटो काढतय. काय करते काय?
यशू यशू कुठं गेलं? उन्हात दिसत नाही का? काकडे खातात काय? वेदू भाईला विचारूया आपण. वेदू भाईची जोडी लावू इकडं. हा भाई, वेदू भाईची जोडी लावू. वेदू भाई आयटम का बोलते मग?
आयटम काय ना बोलत, आयटम नुसते ग्रुप आणि एक्झिट हॉल सांगते.
कोण आहे? हा, याला ग्रुपमध्ये ऍड केला ना काय याला सांगते ग्रुपमध्ये लेफ्ट होत्या लेफ्ट का त्या ग्रुपमध्ये ना पोरी म्हणत ना, त्यामुळे ह्याला याला सांगते ती ह्याच्या आयटम सांगते ग्रुपमधला लेफ्ट हो.
नका रे पका गरम होतो रे.
सतरा सांगते का एकदा नाही नुसतं सांगते लेफ्ट हो लेफ्ट हो. काय आहे काय माहिती. मी ऍड केला का सांगतो माझा नाव नाही नाही आता ऍड करतो काय करणार. मग ती ती करते वहिनी आमची मला मेसेज करते, भाऊ कशाला त्याला ऍड करताय सतराव्याला. बघा वरती कसं बांधलं, इकडे काहीतरी काम चालू आहे. इकडे सगळीकडे काम चालू आहे. इकडे एका साईडला रानात आलो, रानात आता रानात आलो रानात. ही पोगी इकडे बघ, पोगी गपच बोलते, लाजू नकोस. मित्रांनो पोगी लाजतोय. चला रानात पोचला आता. खरी माझ्या आहे बघा, बाटली बिटली सगळे आणले, चप्पल आणि बाटली इथे ठेवले.
आई घालतो डायरेक्ट कसं तोंडी मारीन.
आता आमचं गाईच
ज्याच्यावर बाटली फिरून हा टोकेला बाटलीचा, त्यांनी ही चप्पल घ्यायची आणि भेटेल त्याच्या रट्टाची. कोण कोण बघा केला बघा, हे बघा केला बघा.
पण ह्याचा विषय कसा आहे, आता आमचा काय काय सुचल ते माहिती पडणार नाही मला.
आता काय काय सुचल ना, कशा कशाला तेल लावायला लागेल ते समज सांगता नाही येणार.
ए घे सुद्धा मागे. ए, सुद्धा नको मारू, सुद्धा जोरात जोरात मारल.
हे बघा सुद्धा पण ऍड झालेलं आहे.
अरे अरे अशी फिरवायची ती गेम नाही.
थांबा आता लांब चालू.
चालू आलंय one two three four five six.
आपलंच काम काढलं रे.
नाही उजवा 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 थांबा, उजवा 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 पहिले उजवता का?
अरे काय बोलायचं उजवा.
जास्त टीम टीम
आणि फिरवा फिरवा कमी नाही ना.
हा आता आमच्या दोघांच्या सुटलो आम्ही.
हा तुमच्या दोघांच्या सुटा कमी आत्ताच सुटला.
कमी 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 निघालो आम्ही दोघं सुटलो.
अरे यार जाऊया आपण फिरवा फिरवाचा बघताय ना, फिरवाचा दोघांना
अरे हो, एकच सुटला रे फिरवतो.
आता मला चान्स दिला फिरवता होता.
आणि इथं कोणावर आली का आता मी आला बघा. ब्लॉग चालू आहे काय? भेटेल ना. ब्लॉग चालू कर.
तुम्ही एवढ्या लांब नका थांबू, तुमच्यावर आली मग काय करशील? ए असं गोल थांब गोल थांब.
तर माझ्या फिरू आलेले
अरे
थोडक्यात.
थांबे थांबे असं आलं कधी जाताना पावते कधी.
जरा फिरव एकदम. चप्पल घेऊन पळायला माझी झालं. मित्रांनो आता पोचलोय डोबीवरती पोहायला आहे बघा. मंडळी सगळी जमले आपल्या इकडे. गरमच जाम होते ना, त्यामुळे काय आले आले सगळे पवायला सुरुवात केली बघा. हे बघा पवायला सुरुवात केली इकडे बघा. चला मी पण जातो आता पवायला,
याला घे, सुधार घे ना.
याला असं सोडू ना डायरेक्ट.
जाम गरम होत आहे. चाललो बघा आता पवायला.
याला घे ना तू.
पवायची सुरुवात झालेली इकडे. हे कसं आहे काम, पवायची सुरुवात इकडे. हे उडी मार उडी मार आता उडी मार. बेकार बेकार सुरुडी. चला मी पण जातो आता आंघोळ करायला पाण्यामध्ये. हे बघा
मस्त वाटला का?
याला पण ढकलतो आंबा.
टीचर टीचर काय नाही, जा
रे नको टी शर्ट
जा तू जा जा जा.
ए या पावले हा येत आहे.
पण जास्त उशीर पाण्यात राहतोय. जी स्पर्धा लागली इकडे बघा,
वन थांब थांब.
जातो. हे बघा बसलोय बघा, स्पर्धा आलो आले. हे बघा कसं बसलो, कोण गेला का माहिती नाही.
मांडी धरून बसलाय, मांडी धरून बसलाय.
ए चला परत, ए परत परत, एक दोन तीन, चला चला तीन तीन. हे बघ असं पाण्यात बसलो हे बघा. हा पहिला निघाला अथर्व, दुसरा राज, तिसरा वेदांत, चौथा वेदूत, सोन्या पण निघाला, राहिला सुदेश. सुदेश एकटाच राहिला सुदेश.
धरतय डायरेक्ट मी ढकलतय.
कोण? हे बघा सुदेश निघाला लास्ट मध्ये. खूप मजा येते पाण्यामध्ये, कारण एक गरम होत ना, त्यामुळं सगळी मजा करतायत पाण्यात. बघा पोहून वगैरे सगळं झालेलं आहे, आता निघतो आता घरी जायला. हे बघा आपली मंडळ निघालेले सगळे घरी जायला. हे बडी चॅम्पियन. रस्ता बघा कसा आहे, रानात आलो तर रानात डायरेक्ट रानात आलो. चला
वाडीमध्ये वाडीमध्ये वाडी.
अरे गप येदू नाही तिकडे लागणार ना म्हणणार, कोणचं पहिले लग्न होतंय.
डोक्यात टाकले.
हो का, वेदू म्हणतो माझं पहिले लग्न होईल, तिकडे सुद्धा म्हणतो माझं पहिले लग्न होईल.
हे परत घे, परत घे.
काय नाही परत दिलत ना आपल्याकडे. हा बघा काली मटणाची पिशवी, असं आहे काम.
बाडी चला निघतो आता, घरीच चाललोय.
गाईज एवढा गरम होतंय ना.
गरम म्हणजे बेकार. आमच्या इकडे हिटलंय मारते, आमच्या गावात येऊ पण नका. आमचं असं चालतं इकडे हर्षू. हे बघा पप्पा सांगायला लागला नवीन चप्पल घेऊन आला का हर्षू? दाखव चप्पल दाखव. चालतं नाही चालतं भाईला. हे बघा आता चालतंय बघा. पोचलो आता गावात, चाललो आता घरी. मम्मी बोलली होती आंघोलीला गेला आता घरात घेणार नाही. आता बघू काय करते मम्मी, घेते का ना घेते घरात. नाही त्रास आहे इकडं, काय विषय नाही. चला घरी जाऊन बघू काय उन्हामुळे काय दिसत नाही नीट. मित्रांनो, सोन्याची तर आलोय आणि हे बघा हे दोघं जण झोपले तिकडं, तिकडे झोपले. त्यांना फोडता आता मिरच्या फोडता ना दोघांना झोपले बघा. एक आणि दोन काढतो काम आता यांचा. आम्ही तिकडे पवायला गेलो नाही, इकडे झोपून राहिलो दोघे पण. हे बघा बादशाह उठला, बादशाह उठला. इकडे बघ नको लागलं. हळदी कुंकू ये माझ्या बाई, हळदी कुंकू ये माझ्या बाई. पण ते आलं ते काय काय नाही शील आलं तिकडे बघा.
पहिला मान
हा लाव चल, दोन्ही लाव एक साथ. अरे चुरचुरी वाटत. ए पल पल बघू कसा वाजता आता ह्यो. अगो बाई लय मोठा आवाज आहे, जाम बेकार आवाज आहे, जाम बेकार. आणि <laughs> दुपारी बोललो होतो ना मम्मी काय ना काय बोलल, मला बोलली होती आंघोळ घरात घेणार नाही, पण घेतला घरात, काय विषय नाही तेवढा झाला. दोन चार
वाचच नाही.
लाव पावरच नाही.
पार्वती पते पते महादेव.
खतम कर दे. बोल हॅपी दिवाळी, हॅपी बोल, हॅपी दिवाळी बोल.
हॅपी दिवाळी.
हा डबल बॉम्ब लावलेला. हॅपी दिवाळी. दिवाळीचे तुम्हाला जोरात बोल. दिवाळीचे तुम्हाला
दिवाळीची तुम्हाला
हार्दिक शुभेच्छा. उठा उठा बोल, उठा उठा, दिवाळी आली,
आधी आधी कधी बोलती
मोतीस्थानाची वेल झाली. आलाम काका कुठे गेले? आलाम काका ना नाना आले, नाना हे बघ, नाना आले, नाना. आलाम काका ना राहिले आता. डोलं दिपवतात त्यांनी, डोलं. कसं आहे काम? फटाके वगैरे फोडून झालेले आहेत. आता आम्ही इकडे टाइमपास करायला इकडे गेम खेळतो. आता सिरीला सिरी यूज करता बघा, सिरी हे बघा,
तर काही तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये नवीन गाड्या आलाय पार बोलचा.
हे बघा
तर सिरी बघायची याच्यात.
सिरी.
हो का? हे सिरी जेवण झालंय काय?
मालक माझं जेवण झालंय. ही सिरी, ही त्याची सिरी आहे.
सिरी उड्या मारू नको आपल्याला.
कसं काम आहे हे बघा सिरी, सिरी उड्या मला नको घेऊ बोलता आता. काय आता मस्ती कुठली गेम खेळतो ना दुपारी. बाटली घे.
बाटली घ्या.
हा चला बाटली घे, बाटली शोधा, बाटली शोधतो, थांबा थोडं
ही काय भेटली भेटली रे.
करतो दुपारचं आहे बघा. ए थांब थांब थांबा थांब. चप्पल
म्हणजे कसं काय कसं
ए दोन्ही पण दोन्ही हा.
चपला वगैरे काढतो बाजूला बघा.
इकडे सर्वच पाहिलं ना.
हा पुढे पुढे पुढे
हे चप्पल काढ, चप्पल काढ.
एवढ्या
चप्पल काढा घ्या ते घेईल तो घेईल.
हा, एकच मार त्यातली बे. पाटी पाटी हो, पाटी.
ते काय ए ब्लॉक कर ए रे इकडे दाखव.
आज यातली घेईल तर घेईल.
हा हे बघा आपले
तर अं, आता सकाळी जो आपण गेम खेळलेला आहे तो आताच आपण पुन्हा एकदा
दु- ए भाई सकाळी नाही दुपारी गेलो आम्ही आंघोळीला
तिकडं गाडीला टोकाचं.
सॉरी दुपारी दुपारी सॉरी.
जाताना, तोच गेम आम्ही परत खेळतो बघा.
आता आता जास्त जास्त चपला जास्त आहेत पण काय काय सुधर आता वेगळं काय काय पार्ट सुधरू शकतो आपल्याला माणूस.
हा हे बघा पाच पाच जणांचा आम्ही केलेला बघा. ए बाटली थोडी तिकडे लांब ठेव.
लांब बॉस लांब राहा. हा फिरो आणि जोरात फिरो एकदम मधून जोरात फिरो.
म्हणजे मला मला वाटणार पाठी पण पाठी इकडे मला झाला ना.
हा कुठं म्हण कुठं बोली.
अरे डायरेक्ट मारा अरे आता डायरेक्ट मारा अरे कोणाच्या बसली? अरे बाई लय माझे. ए ऐक ना, ऐक ना, इकडे ना बोलायचा, आपण इकडे बोलू.
अरे पण आम्हाला चान्स नाही.
नाही नाही इकडे पाला इकडे पाला.
तुम्हाला भेटली तू.
वाचला वाचला वाचला.
मी इथंच राहतोय. नाही भारी लागते.
थांब, स्टार्ट झाली का बघू? हा, झाली झाली.
तिकडं कोण राहील?
ए, झाली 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 झाली. ए,
तिकडं कोण राहील?
ताता या
इकडे नाही
तिकडं राहील.
ताता या.
इथंच मध्येच फिरव गोल राहायचा त्या साईडला पाला.
ए तिकडं वा पल्ला चान्स पाहिजे.
ए, नाही, घे, घे, ए, नाही, ए, नाही, मी
अरे यो धक्का मारल.
हा, मी फिरतो, मी फिरतो थांबा.
तिकडं तू मध्ये
थांब थांब थांब.
आणि चपला घ्यायला कशा भेटेल मध्ये ठेव,
ना ना बरोबर ना. अरे बरोबर आहे पुढं. बरोबर आहे ना पुढं.
नाही चपला गोल टावा.
गोल ठेवा बाहुलट उचलायला नाही भेटणार.
एवढं जवळ जवळ कुठली पण उचल कुठल्या बघायचं तिकडे गेली. ए, माझ्यावर आहे.
ए बाय. ए, दिव्या फिरो दिव्या फिरो.
ए, दिव्याने फिरवली.
ना सोन्या आहे
ना आपण ती काय फिरवली.
बाई माझ्यावर फिरवायची, माझ्यावर झाली ती मारायची वारी मी पळालो.
चप्पल ठेव, चप्पल ठेव.
यायचं माझ्या बाहेर.
हा
ए दिवा राहते.
अशी फिरो
थांबे.
ए चिंगे.
थांब ना.
अशी फिरो अशी.
माझी
चल, चल, चल.
अरे, माझी फिरली नाही, याची फिरली.
सोन्या सोन्या सोन्या. हा?
बाई, अबा, अबा, मध्ये इथं इथं.
माझ्याकडे गेला.
ए, चला.
आता याची फिरली. ए, सोन्या फिरव चल.
हेच फिरवली.
सोन्याने फिरली आता बेटीची.
हा, माझी फिरली.
जरा पाठी ठेव.
मग माझ्यावरती भीकमांग्या.
बाबा
हे चल.
कोणते? अरे कोण नाही कोण नाही कोण नाही तिकडे गेले, कुठं पालताय तिकडे गेले ती बादशाह का पालताय.
पला नाही वाटणार इकडं.
ए फिरो फिरो.
तिथे ती चप्पल काढ.
माझ्या बिरली. दिव्या. ए चल सोन्या चल.
बाजी सोन्याने फिरवली.
सोन्याने झाली.
ही भीकमागी भेटतच नाही हातात.
हात पाठी घे.
माहेर येतच नाही.
दिव्या, दिव्या, दिव्या.
त्याची त्याची होती.
अहो काहीच त्याच्यात.
अरे बारीक
ए रे कुठं कुठं
हे चल. घे.
दिवाळी
हे परत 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 परत
माझ्या माझ्यावर आहे.
रिंगले बाहेर गेले, रिंगले बाहेर गेले.
नाही लागला
परत परत. चप
आली फिरो बाय.
हा,
चपले
आली फिरो.
माझ्यावर होती.
लागते रा.
चपली लागलं ना पाहिजे, चपली लागला ना पाहिजे,
अरे तुझ्यावर नाही ना घे.
थांब थांब, थोडी मोठी करू, थांब थोडी मोठी.
चपली लागली ना पाहिजे. दिव्या मेला. ही चप्पल काय बुसकी लागत कोणची ती?
हे दे मग.
हा घे धर, धर, धर.
थांब थांब आतुर थांब.
बाबा बघायला आला काय गोंगाट चालला यांच्या इकडे.
थांब थांब थांब.
हा फिरो बाटली फिरो. अरे त्याचे बाटली बघ, बाटली बघ कुठे आले बघ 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 बघ.
या जरा.
थांब.
ए कोणचे
ए थांब थांबा.
सोन्या सोन्या सोन्या.
कोणी रे?
आईच्या गावात. हा, माझ्याकडे माझ्या.
मी आला कोणतरी मी आला.
कोणाच्या लागली?
आमच्या दोघांच्या वस्तू असतात.
माझ्या दोघे माझ्या मस्ती झाली.
कधी आहे?
थांब, थांब. फिरव.
आजची दिवाळी तुम्हाला आठवणच राहील गाईज.
ते वेदूची आहे.
ए, थांबा तुझे.
माझ्या आलती हा.
मेला.
काय नको घेऊ, ही लागत नाही.
अरे या पोच का लागत नाही, ही नाही लागत, ती नाही लागत.
ही बी पण नाही लागत.
झालं का? आता लागणार चप्पल धावा म्हणजे असं सर्व सीझन निघाल आता.
ही पण ही पण पोचकी काय काय
अ, सिद्धू, सिद्धू नाही का चल.
थांब थांब थांब, ब्लॉक टाकू दे. ब्लॉक टाकत घ्या बरं.
ओके सर.
थांब. आई गाईज बघू शकता, हे बघा गेम चालू आहे नवीन, हे बघा. हा
धार लावतो धार.
इकडे ठेव ना. हा ठेवू डान्स.
हा चल कुठे ठेव चल. येणार तर माझ्यावरच आहे.
अरे बाहेर गेले, बाहेर गेले.
साड्या काय रे साड्या साड्या लांब राहता.
ए आबा हात पाठी घे.
अरे बाहेर गेले. मित्रांनो, फटाके वगैरे फोडून झालेत, तर खेळून पण झालं. खेळ बघा तुम्ही नक्कीच. आणि सगळं झालं, आता निघतोय, घरी जातोय. हे बघा, घरी निघालो जायला सगळे. चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.